सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सायली घर सोडून गेल्यामुळे कल्पना अर्जुनला म्हणते की अरे अर्जुन, तू जरा सायलीला समजून घ्यायला हवं होतंस ना. नाकाला हात लावत कल्पना म्हणते गेली आता सायली निघून. ते ऐकताच अर्जुन अवाक होतो आणि कल्पनाला म्हणतो की सायली निघून गेली म्हणजे? तर कल्पना म्हणते ती आता कुसुमताईंच्या घरी गेली. रडतच कल्पना म्हणते खूप दुखावली होती ती आणि तिला इथं नाही राहावलं गेलं. तर विमल म्हणते की कल्पनाताई तुम्ही शांत व्हा. तर क- अर्जुन विचार करतो की सायली एवढ्या हट्टीपणाने कुसुमताईच्या घरी गेल्या तेव्हा आता मी सुद्धा माझा हट्टीपणा सोडणार नाही. मी आता हे भांडण किती स्ट्रेच करतो ना हे तुम्ही बघाच मी सायली, असा आता अर्जुनने विचार केलेला असतो. इकडे आता प्रतिमा ही कुसुमताईंच्या घरात बसलेली असताना त्या चाळीतील शेजारचे घर बळ बळकवण्यासाठी महिपत त्याच्या गुंडांसोबत तिथे आलेला असतो आणि त्यांचा तो सर्व आरडाओरड आता प्रतिमाच्या कानावर ऐकू जात असतो. तर आता ते लोक महिपतला सांगत असतात की आम्ही आमची जागा अजिबात सोडणार नाही, आम्ही जर ही जागा तुम्हाला दिली तर मग आम्ही कुठे राहायचं? तर महिपत म्हणतो की तुम्हाला आम्ही दुसरं घर देणार ना. तर ते लोक सांगत असतात का आम्ही आमची जागा तुम्हाला देणार नाही, आम्हाला दोन पावलं जागा देऊन तुम्ही आमची एवढी मोठी जागा बळकवणार हे असे कधीच होऊ शकत नाही आणि आमची जागा आम्ही देणार नाही असे म्हणत ते लोक आता आरडाओरड करत असतात. त्यांचा आरडाओरडा ऐकून प्रतिमा लगेच बाहेर येते आणि बघू लागते. महिपत म्हणतो की मी एवढ्या शांततेत तुमच्याशी बोलतोय ना तेव्हा तुम्ही सुद्धा मान शांततेनेच घ्या. तर आता लगेच पाठीमागून प्रतिमा महिपतचे ते बोलणे ऐकते. तो तुमचं नाही माझं नाही, मग तुम्हाला जागा नकोय ना, मग मी जागेच्या बदल्यात पैसे देऊ का? तर आता महिपतचे ते बोलणे आता प्रतिमाच्या कानावर ब- पडते आणि प्रतिमाचे डोके दुखू लागते. तर एक मुलगी म्हणते की पैशाचा माज कुणाला दाखवतोस तो, तुझी बिल्डिंग बांधण्यासाठी तू घ आमचे घरं पाडणार का? अजिबात ते जमणार नाही. तर आता महिपत म्हणतो खरं तर मी तुमच्या भल्यासाठी इथे आलो होतो आणि लगेचच प्रतिमाला महिपतचे ते शब्द आठवतात की तुला वर जायचंय ना, मी तुला आता वर पाठवतो, हे बोलणे आता लगेच प्रतिमाला आठवतं. इकडे आता महिपत त्यांना सांगतो की माझी बिल्डिंग म्हणजे इथे आणि इथेच उभी राहणार आणि आता हे ठरलंय. आणि आता ते शब्द आता प्रतिमाच्या कानावर पडून तुला वर जायचंय ना, ठरलंयच आता माझं, असे ते बोलणे आता प्रतिमाला आठवते. महिपत इकडे त्या लोकांना म्हणतो की मी तुम्हाला सरळ सांगतोय की तुम्हाला जी जागा मिळते ना ती जागा घ्या, नाही तर जागा पण जाईल आणि पैसा पण जाईल. इकडे आता प्रतिमाला ते महिपतचे बोलणे ऐकून आता प्रतिमाची स्मृती परत आलेली असते आणि प्रतिमाला ते सर्व आठवलेलं असतं आणि पटकन प्रतिमा घरात पळत येऊन दरवाजा बंद करून घेते आणि प्रतिमाच्या डोक्यात ते शब्द महिपतचे भिनू लागतात. आणि आता महिपतला ओळखून लगेच प्रतिमा पिशवी तिची कुसुमताईच्या घरातील कपडे भरू लागते.
तर आता इकडे महिपत त्या लोकांबरोबर बोलत असतो आणि आता इकडे महिपत तेथून निघून जाताच इकडे प्रतिमा ही घराचा दरवाजा उघडून तिचे कपडे घेऊन तेथून पळ काढते आणि त्याच वेळेस आता इकडे सायली तिच्या ॲटोमधून कुसुमताईच्या घरी येऊ लागते आणि आता दोघीही समोरासमोर येत असताना परत आता प्रतिमाचा धक्का सायलीला लागतो आणि सायली प्रतिमाला म्हणते की माफ करा माई, आणि लगेच प्रतिमा ही काही न ऐकता पुढे निघून जाते. तेवढ्यात पाठीमागून शेजारीन ही कुसुमताईला घेऊन येते तर कुसुम ही सायलीला हाक मारते आणि सायली कुसुमताईकडे येते. सायली म्हणते की काय ग कुसुमताई, हे तुला कसं लागलं? घरी येत सायली म्हणते की कुसुमताई, तू तर म्हणाली होतीस तुला बरं आहे, मग तुझ्या हाताला हे किती लागलं? सायली म्हणते की काय हा वेंदळेपणा कुसुमताई, तू एकटी राहतेस ना, तुला व्यवस्थित नाही राहता येत का? इकडे आता कुसुम ही सायलीसोबत बोलत बोलत दरवाजाजवळ येते आणि दरवाजा बंद असलेला बघून कुसुम विचार करत म्हणते की कविताताईंनी यावेळेस दरवाजा का बंद केला? आणि दरवाजा ढकलून कुसुम सायली आतमध्ये येतात तर तो सगळा पसारा बघून सायली म्हणते की हे सर्व काय कुसुमताई, एवढा पसारा का केलाय? तर तोंडाला हात लावत कुसुमताई म्हणते की कविताताई कुठे गेल्या? इकडे तिकडे बघत कुसुम म्हणते की त्यांची एक सामानाची पिशवी तिथे टांगलेली असते आणि ती सुद्धा नाहीये. तेव्हा दुसरी पिशवी ही प्रतिमाची तिथे नसल्याचे कळताच आता कविताताई सामान कुठे घेऊन गेले असा कुसुम विचार करते. इकडे आता अर्जुन आणि चैतन्य ऑफिसमध्ये बसलेले असतात तर चैतन्य अर्जुनला म्हणतो की त्या क्लायंटने आपली मीटिंग कॅन्सल केली. तेव्हा राग येऊन अर्जुन म्हणतो की अशी कशी कॅन्सल केली, सकाळपासून मी काही न खाता इथे येऊन बसलोय. अर्जुन म्हणतो की का पण? तर चैतन्य म्हणतो की त्या झाडमुखींनी आज मौन व्रत धारण केलंय, कारण त्यांचं काल कोणासोबत तरी भांडण झालंय. इकडे आता अर्जुन म्हणतो की त्या सायलींनी सुद्धा माझ्यासोबत झाडमुखींसारखं मौन व्रत धारण केलंय. चैतन्य म्हणतो की आता हे झाडमुखी आणि सायलीचा काय संबंध? आणि चैतन्य हा अर्जुनच्या डोक्याचा ताप चेक करत म्हणतो तू ठीक आहेस ना? इकडे सायली म्हणते की कविताताईंनी असं का केलं? तर कुसुम म्हणते मला सुद्धा नाही सांगता येणार, एकतर त्यांना बोलताही येत नाही आणि मधून अधून त्यांना स्वप्न पडून वेड्यासारखे भास होतात. कुसुम म्हणते की त्या खूप साध्या आहेत ग, मला सायली त्यांची खूप काळजी वाटते. तर सायली म्हणते की आपण करू काहीतरी आणि शोधूयात त्यांना. कुसुम म्हणते की आपण सायली पोलिसात जाऊन तक्रार करूयात आणि त्यांना शोधूयात. कुसुम म्हणते की सायली तुझ्या चिडक्या बिब्याला सुद्धा हे सर्व सांग आणि मग तो आपल्याला शोधायला मदत करील. तर आता सायली विचार करते की आपण तर अर्जुन सरांसोबत आता बोलत नाहीये आणि आपलं भांडण झालंय हे आता सायलीला आठवतं. कुसुम म्हणते की तुझ्या चिडक्या बिब्याला सुद्धा सांग आणि आता आपण पोलिसांकडे जाऊयात. तर आता इकडे अर्जुन त्याच्या बेडरूममध्ये येतो तर बेडरूममध्ये वास सुटलेला असतो आणि आता अर्जुन त्या सर्व पडलेल्या वस्तू इकडे तिकडे बघत आता तोंड वेडेवाकडे करतो. इकडे आता कल्पना विमलला म्हणते की मी सायलीला फोन करून बघते आणि सायलीला फोन करते. तेव्हा कल्पना म्हणते की बरे आहेत का कुसुमताई? तेव्हा सायली म्हणते की देवकृपेने फ्रॅक्चर वगैरे काही झालं नाही, त्या बऱ्या आहेत.
तर तेवढ्यात एक बाई कुसुमची तब्येतीची चौकशी करते, ते सर्व कल्पनाला ऐकू येते आणि कल्पना म्हणते की सायली, तुम्ही अजून घरी नाही गेल्यात का? लगेच सायली फोन कट करत कुसुमला म्हणते की आई म्हटल्या की तुम्ही अजून घरी नाही गेल्यात का आणि आपण जर पोलीस स्टेशनला गेलो तर अजून वेळ होईल, मग आईंना संशय येईल. तर कुसुम म्हणते की आम्ही दवाखान्यात गेलो होतो असे त्यांना सांग. तेव्हा सायली कल्पनाला सांगते. त्यानंतर कल्पना म्हणते, सायली जरा कुसुमताईकडे फोन देते का, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. तर सायली कुसुमकडे फोन देते. तर सायली कुसुमकडे फोन देताच कल्पना म्हणते की तुमचा हात फार दुखतोय का आणि आता तो बरा आहे का? तर कुसुम म्हणते की हो, आणि डॉक्टरांनी सांगितलंय लवकर तुम्ही बऱ्या होताल म्हणून. तर कल्पना म्हणते की बरं काळजी घ्या बरं का कुसुमताई, आणि फोन ठेवते. तर सायली म्हणते की कुसुमताई फोन का ठेवला, मला आईसोबत बोलायचं होतं आणि मी कुणासोबत काय काय केलं ना ते सर्व आईंना सांगायचं होतं. अस्मिताला चेहऱ्यावरती टोमॅटोचा गर लावावा लागतो ना, तेच मी फ्रीजमध्ये ठेवलं आहे. अश्विन भाऊजींसाठी मी नाश्ता त्यांच्या आवडीचा बनवला आहे, बाबांसाठी सुद्धा डबा बनवला आहे आणि हे सर्व कुठे कुठे ठेवलं हे मला सांगायचं होतं. तर कुसुम ही सायलीकडे बघू लागते. कुसुम म्हणते की सायली, तुला फक्त त्या घरी चार महिने राहायचं हे विसरू नकोस. तेव्हा सायली म्हणते कसे विसरेन मी, आणि कुसुमताई तुझंच बरोबर आहे. इकडे आता अर्जुन त्याच्या बेडरूममध्ये पुस्तक वाचत बसलेला असतो, पण तेव्हा तर आता अर्जुनचे लक्ष काही लागत नसते आणि सायलीची आठवणीत आता अर्जुन हा वेडापिसा होत असतो. एकटेपणा आता अर्जुनला खायला उठत असतो. तर आता अर्जुन विचार करतो आणि कपाट उघडून म्हणतो की आयडिया, आणि लगेच म्युझिक प्लेअर काढून आता अर्जुन आता म्युझिक ऐकू लागतो. तर तो म्युझिकचा आवाज ऐकून कल्पना, प्रताप, अस्मिता, अश्विन सर्वजण आता पळत अर्जुनच्या बेडरूममध्ये येतात आणि प्रताप म्हणतो की अर्जुन हे सर्व काय चाललं आहे? अश्विन म्हणतो की आम्ही चांगलं झोपलो होतो पण म्युझिकच्या आवाजाने आम्हाला जाग आली. अश्विन म्हणतो की एवढ्या रात्री कोण गाणं ऐकतंय यार? तर प्रताप म्हणतो गाणी कसली गोंगाट आहे नुसता. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी कल्पना ही सायलीला video कॉल करते आणि म्हणते की सायली तुझ्याशिवाय चैनच पडत नाही ग, दुसऱ्याचं काही का असेना पण मला तर तुझ्याशिवाय अजिबात करमत नाही. तर त्याच वेळेस अर्जुन हा आता कल्पना समोर असतो. पाठीमागे अर्जुन आलेला बघून कल्पना म्हणते अर्जुन काय झालं, तुला सायलीशी बोलायचंय का, आणि हे घे फोन. अर्जुन कल्पनाला म्हणतो की मम्मा मला कुणाशीही बोलायचं नाहीये. तर आता तिरप्या डोळ्यांनी अर्जुन हा त्या video कॉलमधून सायलीकडे बघतो आणि कुणावर बोलण्याची जबरदस्ती सुद्धा करायची नाहीये. तेव्हा आता सा सायली अजूनच नाक मुरडते. तेव्हा आता अर्जुन सायलीच्या भांडणात कल्पना त्यांचे भांडण कसे मिटवते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.